इयत्ता चौथीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आता आपण मागच्या वेळी पाहिलं होतं, इयत्ता तिसरीमध्ये आपण काय केलं होतं, आपण या ठिकाणी पंचपद म्हणजेच काय, तर आपण निवडणुका घेऊन मागच्या वेळी काय केले होते, तर मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, ही पदं आपण काय केले होते, तर वर्गमंत्री मंडळ काय केलं होतं, आपलं वर्ग मंत्रिमंडळ या ठिकाणी तयार केलं होतं, बरोबर. आणि आता सुद्धा आपल्याला तसंच तयार करायचं आहे. तर आपल्या मुख्यमंत्री या पदासाठी आपल्याकडे आज हे चार दावेदार आहेत. तर या ठिकाणी तीन मुली आलेल्या आहेत आणि एक मुलगा, असे चार उमेदवार आपल्या वर्गातून मुख्यमंत्री या पदासाठी उपस्थित आहेत. तर आता याच्यामध्ये आपण पाहणार आहोत की तुम्हाला याच्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून वर्गामध्ये कोण हवंय. ओके, मी नाव घेईन त्या मुलांनी काय करायचं, त्यांचं पहिला हात वर. आता मी इथं आरोही आहे म्हणून मी तिचा ए घेतोय, त्याच्यानंतर जय आहे म्हणून मी त्याचा जे घेतोय, त्याच्यानंतर इथं रेणुका आहे म्हणून तिचा आर, आणि त्यानंतर अवनी म्हणून या ठिकाणी परत तिचा ए व्ही घेतोय असा. ओके, लक्षात ठेवा. आता यामध्ये आरोही म्हण फक्त एक आट असेल. उदाहरणार्थ आरोहीच्या वेळेस हात वरती केला तर परत जयच्या वेळी त्या व्यक्तीने हात वरती करायचा नाही. एक मतदान एका व्यक्तीला, म्हणजे एका पदासाठी फक्त तुम्ही किती मतदान करू शकता, एक. आता आपलं चाललेलं आहे एका व्यक्ती म्हणजे मुख्यमंत्रीसाठी आता आपलं चाललेलं आहे आणि त्यावेळी तुम्ही फक्त एकच मतदान करू शकता. समजलं? डबल डबल हात वरती करायचे नाही. आरोहीला जे लोक करतील हात वरती त्यांनी जयसाठी करायचा नाही. जयसाठी करतायत त्यांनी रेणुका किंवा हिच्यासाठी डबल डबल करायचा नाही. समजलं आठ सगळ्यांना? ओके, करायचं मतदान आपलं. One tick tick two tick tick three. Okay, मी नाव घेणार आरोही. हा, फक्त सरळ हात वरती करा, मला मोजायचं आहे. एक दोन तीन चार पाच, सरळ सरळ, सहा, हो किंवा नाही, मग हात वरती कर, सात आठ नऊ आणि दहा, हात खाली. Tick one tick tick two tick tick three. जय. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा.
ओके, तेरा मतं जयला पडलेली. आता मी रेणुकासाठी तुमच्याकडे हे करणार आहे. रेणुकासाठी किती लोकांना मतदान करायचं आहे? ओके, डबल हात, डबल हात वरती नाही. हा, एक दोन तीन नाही, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा.
Sir double
ओके, इथं दोन्हीसाठी एक दोन तीन डबल नाईन आणि चार, एक दोन तीन आणि चार.
डबल नाही.
आवणी. आता इथं टाय झालेला आहे, बरोबर? तर मी या ठिकाणी एक गणित सोडवायला देणार आहे या दोघींना. अं, खडू कुठं आहे? जी लवकर सोडवेन, आता बरोबर दोघींचं पण आलं तर परत टाय होईल, बरोबर? जी लवकर सोडवेन ती या ठिकाणी जिंकेन, किंवा जी बरोबर आले ती ऑलरेडी जिंकेन. तर या ठिकाणी आपण घेतोय, दोघींना मी या ठिकाणी देतोय. तर पहा, three hundred four one forty nine fifty six. हा, वजाबाकी करायची आहे. चला, तुला हा, तुला घे खडू. ए थांब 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 थांब, इकडे तुम्हाला दोघींनाही टाइम बरोबर देणार आहे. हा, बरोबर पंचेचाळीस झालेले आहेत. स्टार्ट. इथे किती होता आकडा?
नऊ.
हा, तिथं आठ होता ना? नाही, किती होता? झिरो.
तिथं किती होता? झिरो.
अच्छा, हा झिरो होता. अच्छा, ओके, व्हेरी गुड. आता या ठिकाणी पहा कोण जिंकलेलं आहे?
आरोही.
आरोही. त्याच्यामुळं आरोही काय होणार आहे? मुख्यमंत्री होणार आहे. त्याच्यानंतर जयेश, त्याला तेरा मतं भेटलेली आहेत आपल्या वर्गातून, तर तो उपमुख्यमंत्री होणार आहे.
आहे.
व्हेरी गुड, दोघांनाही कॉंग्रॅच्युलेशन.
ए आता आपण पाहिलं आपल्या याच्यामध्ये काय झालंय, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या ठिकाणी झालेले आहेत. आणि डस्टर कुठे ठेवला रे? Okay, thank you. आता पहा, याच्यानंतर आता आपण घेणार आहोत अभ्यास मंत्री. ओके, अभ्यास मंत्रीसाठी आपल्याकडे तीन दावेदार या ठिकाणी आलेले आहेत आणि या तिघांसाठी आता आपण काय करणार आहोत, निवडणुका करणार आहोत. जसं आपण केलं मगाशी, एका व्यक्तीला म्हणजे एका पदाला किती मतदान? एकच. तसंच आता या ठिकाणी होणार आहे समाधानसाठी, त्यानंतर अवनीसाठी आणि नंतर साक्षीसाठी.
अवनी. साक्षी.
S A Sakshi S A. Okay okay, चला वन टू थ्री समाधान. हा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. चौदा मुलींमधून एक पण नाही. ओके, समाधानला चौदा. ओके, आता यानंतर आरोही, सॉरी आवनी, आवनी, आवनीसाठी. ओके थांबा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. आवनीसाठी बारा या ठिकाणी आलेले आहेत. ओके, आणि साक्षी, साक्षी डबल मतदान करायचं नाही. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि शेवटचा तेरा. Very good. एवढं कट टू कट दोघींमध्ये झालं आणि एका मताने कोण जिंकलेलं आहे? साक्षी जिंकलेली आहे. Very good and congratulation.
तर मी नाही केले कोण.
ही आता अभ्यास. आता या ठिकाणी पहा, आपल्या मुलींमध्ये एक आणि मुलांमध्ये एक असा झालेला आहे. तर समाधान हा मुलांसाठी काम करेल आणि साक्षी जी आहे ती मुलींसाठी काम करेल. ओके, सगळ्यांना कळालं?
ओ
मंत्रीसाठी घेणार आहोत आता. ए मुलांना आता इकडे लक्ष द्या. आता या ठिकाणी आपला निवडणुकीमध्ये आपला लगेच निकाल पण लागतो आहे. आपल्या याच्यामध्ये मुख्यमंत्री झाला, उपमुख्यमंत्री झाला, आता अभ्यास मंत्री झाला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या वर्गातली स्वच्छता. ज्या ठिकाणी आपण पाच ते सहा तास बसतो त्या ठिकाणी आता आपल्याला काय करायचे तर स्वच्छता मंत्री. स्वच्छता मंत्री तर या ठिकाणी मुलांमधून दोन आणि मुलींमधून दोन असे या ठिकाणी काय झालेले आहेत, या ठिकाणी उमेदवार आलेले आहेत.
आहे.
आणि आता हे सांगणार आहेत की आता आपण कोणाला हे करणार. तर सगळ्यात अगोदर आपण शरण बसप्पासाठी काय करूया, पहिली हे घेऊया. चला, शरण बसप्पासाठी कोणाकोणाला मतदान करायचं?
वन टू, ओके, दोन, तीन, नंतर एक आला. पण ऐका, तुम्ही परत हात वरती करायचा नाही. ओके, तीन लोक आलेले आहेत, आले आहेत. ओके, याच्यानंतर Sainath. Okay, one two three four five six seven eight nine. मुलींमधून कोण नाही? नाईन. तुझा आहे ना? टेन, इलेव्हन. साईनाथसाठी इलेव्हन ना रे?
हा.
येस. त्याच्यानंतर आहे लो लोंढे नाही, नाव साक्षी ना, वैष्णवी.
लोंढे.
वैष्णवी लोंढे, वैष्णवी लोंढे. अरे बापरे, प्रचार खूप केलेला दिसतंय बरं का वैष्णवीनी वर्गामध्ये. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस आणि वीस. वीस. Very good. आणि यानंतर सगळ्यात शेवटी आहे सिद्धिका. सिद्धिकासाठी आपण पाहूया. सिद्धिका, एक दोन नाही, दोन हात कशाला वरती, एक फक्त.
एकच ना.
चलो, सिद्धिकासाठी वन अँड टू. सिद्धिकासाठी टू आलेले आहेत. आता निकाल सगळ्यांच्या समोरच आहे. मुलींमधून आहे आणि मुलांमध्ये आहे.
साईनाथ. साई.
Very good. आणि आहे आणि ही निवडणूक आपण करत आहोत. मतदात्यांनी इकडं लक्ष द्या. परत ऐन टायमाला तुमचा गोंधळ नको, हातवरती करू नको, हातवरती करू नको असं.
गेला.
ओके, तर आता पहा याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय निवडणुकीला एका वेळ थांबा मतदात्यांनो, अति उत्सुकता दाखवू नका. आलं लक्षात? तुम्हाला ज्याला मतदान करायचंय त्यावेळी डायरेक्ट ते गुपित असावं, त्याचं नाव घेतलं की डायरेक्ट हात वरती असावा. कळालं? यानंतर आपल्याकडे येत आहे सगळ्यात अगोदर रेणुका. रेणुकासाठी कोण मतदान करताय? ओके, भरपूर मतदाते आहेत आपल्याकडे. अं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस बावीस. ओके, त्यानंतर आपल्याकडे दुसरा उमेदवार आहे भक्ती. भक्तीसाठी कोण करताय? One two three ए तुझं नाही रे बाळा, दोन वेळा करायचं नाही, ते बाद. ओके, त्यानंतर आता पुढे म्हणजे फक्त तीन आहेत, बरोबर? तीन आहेत. चला, यानंतर आपल्या समोर आहे जय. जयसाठी कोण करतंय? One two three four five six seven eight and last one is nine. अरे तू पण आहे का? टेन. जयसाठी टेन. ओके, आता लास्ट आपला उमेदवार आहे मुस्तफा. मुस्तफासाठी हात डबल घ्यायचा नाही. ओके, डबल घ्यायचा नाही बाळा. हा, अरे डबल घ्यायचा नाही बाळा. दोघांना तुला करता येणार नाही, दोघांपैकी एक तुला घ्यायचा आहे. तू पण हात वरती केला होता जयसाठी. दोघांना साठी करता येणार नाही. दोघ आता सध्या तुमच्या समोर दोन उमेदवार आहेत, याच्यापैकी तुम्हाला एकच निवडायचं. हा, वन टू थ्री फोर. मुलींमध्ये कोणच नाही. Four and last. Okay, four. आता तुमच्या समोर या ठिकाणी निकाल आहे मुलांमधून. ए तुमच्या समोर निकाल आहे पहा. मुला बाळा हात कर खाली येतात. काउंटिंग केलं. आता तुमच्या समोरच या ठिकाणी निकाल आहे. मुलींमधून अतिशय बहु संख्येने या ठिकाणी निवडून आलेली आहे रेणुका. आणि बॉईज फॅकल्टी मधून आलेला आहे जय. हम्म सर्व या ठिकाणी जे उमेदवार आहेत, जे निवडून आपल्या वर्गामध्ये आहेत, त्यांना आपण पहिला स्टार्टिंगला कॉंग्रॅच्युलेशन. आणि या ठिकाणी आपलं पहा इयत्ता चौथीचं आपलं वैयक्तिक वर्गाचं असं मंत्रिमंडळ या ठिकाणी झालेलं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला मुलांमधून जो दिसतोय तो मुख्यमंत्री, त्यानंतर मुलींमध्ये जे आहे ती आरोही उपमुख्यमंत्री आहे, त्याच्यानंतर मुलांमध्ये अभ्यास मंत्री, मुलींमध्ये अभ्यास मंत्री, त्याच्यानंतर पुढचं जे पद आहे परत स्वच्छता मंत्री, तर मुलांमध्ये स्वच्छता मंत्री एक आहे, मुलींमध्ये एक स्वच्छता मंत्री आहे. त्याच्यानंतर आपण शिस्त मंत्री केलेला आहे, मुलांमध्ये देखील एक वेगळा शिस्त मंत्री आहे आणि मुलींमध्ये शिस्त मंत्री वेगळा आहे. अशा पद्धतीने आपण आपल्या वर्गामध्ये अशा पद्धतीचं मंत्रिमंडळ आज तुमच्या सर्वांच्या मतदारांच्या साक्षीनं या ठिकाणी निवडणुकांच्या माध्यमातून घेतलेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. आणि असंच या ठिकाणी आपण काय करणार आहोत, वेगवेगळे आपल्या उपक्रमशील वर्गामध्ये उपक्रम घेणार आहोत. धन्यवाद.